नमस्कार, आत्ता मी आहे नारी सारीजमध्ये आणि नारी सारीजमध्ये नऊवारीचं नेमकं काय कलेक्शन आहे आपण शॉपमध्ये जाऊन पाहूया. तुम्ही पाहू शकताय, आता मी ही रेडीमेड नऊवारी वेअर केली आहे, रेडी टू वेअर आहे. आता लग्न सराईचा सीझन आला आहे आणि अशा वेळी आपल्याला नऊवारीच वेअर करायची असते, काठपदराच्या साड्या वेअर करायच्या असतात, पण नऊवारी नेसायला इतका वेळ नसतो किंवा आपल्याला जमत नाही. तर अशा वेळी आपल्या नारी सारीजमध्ये रेडी टू वेअर नऊवारीचं सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी सुंदर अशी शाही मस्तानी नऊवारी वेअर केली आहे. खूप सुंदर असा पारंपरिक पॅटर्न आपल्याला दिसतोय आणि या नऊवारीची किंमत जरी 4500 असली तरी ही सुद्धा 20% ऑफमध्ये फक्त आणि फक्त 3600ला मिळणार आहे. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय किती सुंदर असा फ्रंट आहे आणि बॅकही पाहू शकताय, अतिशय सुंदर आहे. अजिबात ती रेडी टू वेअर वाटत नाहीये, लिटरली नेसल्यासारखा लुक देते आणि अत्यंत लाईटवेट आहे. कलर पाहू शकताय, याच टाईपचे कलर किंवा पॅटर्न मी तुम्हाला इकडे दाखवते. तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर अशी इकडे आपल्याला ब्राह्मणी पॅटर्न असलेली इथे नऊवारी वेअर दिसतेय आणि याची रेंज सुद्धा 1800 पासून सुरू होतीये नारी सारीजमध्ये. यातला नेक्स्ट आपण पॅटर्न पाहूया. अगेन इथे मस्तानी पॅटर्न आपल्याला सुंदर असा नऊवारीमध्ये दिसतोय, रेडी टू वेअर आहे, सुंदर असा येलो कलर आहे. हळदीसाठी ही एक परफेक्ट नऊवारी आहे. आता जी मी वेअर केली आहे ती सुद्धा हळदीसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. यातला नेक्स्ट पॅटर्न आपण इकडे बघूया. शाही मस्तानी आहे, मी देखील शाही मस्तानी वेअर केली आहे. ही देखील शाही मस्तानी पॅटर्न आहे, पण राणी कलर आहे आणि त्याला सुंदर अशी येलो कलरची बॉर्डर इकडे दिलेली आहे. यातला नेक्स्ट आपण पाहूया, सुंदर असा ग्रीन कलर मध्ये आपल्याला इकडे राजलक्ष्मी पॅटर्न पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा कलर आहे आणि यातही आपल्याला फॅब्रिक व्हरायटी देखील पाहायला मिळते. कॉटन म्हणू नका, सिल्क म्हणू नका किंवा वेल्वेट, अशा वेगळ्या वेगळ्या फॅब्रिक व्हरायटीमध्ये आपल्याला इकडे नऊवारी मिळते आणि अगदी 1800 पासून सुरुवात आहे आणि रेडी टू वेअर आहे. सो हवे ते कलर ऑप्शन्स मिळत आहेत, हवं ते फॅब्रिक मिळत आहे आणि तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या, तुमच्या रेंजमध्ये बसणाऱ्या नऊवारी इथे अवेलेबल आहेत. फक्त नवरीच नाही तर नवरीची आई, नवऱ्याची आई, नवरीची बहीण, नवऱ्याची बहीण अशा सगळ्यांसाठी इथे नऊवारी अवेलेबल आहेत. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर नऊवारींची खरेदी करा आणि सुंदर दिसा.